जय जय रघुवीर समर्थ. समर्थांचे शिष्य श्री उद्धव महाराज यांच्याबद्दलची एक छोटीशी कथा आहे. रात्रीचे 8:30 वाजले होते. चाफळच्या राम मंदिराच्या प्रांगणात समर्थांचे अनेक शिष्य एकत्रित जमले होते. प्रत्येकजण एकमेकांना आपापल्या कार्याची माहिती सांगत होता. गप्पा ऐन रंगात आल्या असतानाच समर्थ मठातून बाहेर आले. समर्थांना पाहताच सारे शिष्य शांत बसले. समर्थ म्हणाले, सारेजण मंदिरात चला, आता उद्धवाचे कीर्तन होणार आहे. उद्धव स्वामींच्या कीर्तनाचा व्यासंग किती दांडगा आहे याची प्रत्येकाला कल्पना होती. वाह, उद्धव स्वामींचे कीर्तन म्हणजे भक्तीचा अथांग सागर. आज या सागरात आपल्याला डुंबायला मिळणार तर. अशा प्रकारची चर्चा आपापसात करीत सारे महंत मंदिरातील मंडपात येऊन बसले. नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी. संत नामदेवांच्या उक्तीप्रमाणे समर्थांचे सारे शिष्य कीर्तनाद्वारे भक्ती आणि ज्ञान यांचा सर्वत्र प्रसार प्रचार करीत होते. उद्धव स्वामी तर भक्ती आणि ज्ञान यांचे मूर्तिमंत स्वरूप होते. पांढरे शुभ्र रामदासी वस्त्र बांधून आज ते कीर्तनाला उभे होते. हातामध्ये झांज होती. पाठीमागे चाफळच्या दास मारुतीची प्रेमळ व शांत मूर्ती. दृष्टीसमोर 50 फुटावर चाफळचा बंद विमोचन राम आणि मध्यभागी निस्पृह महंतांची सभा अशा मनोहारी वातावरणात उद्धव स्वामींचे कीर्तन सुरू झाले. शरण शरण हनुमंता, तुझ आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा, मज दावाव्या सुभटा. संत तुकाराम महाराजांचा हा अभंग उद्धव स्वामींनी पूर्वरंगाला घेतला. तुकाराम महाराजांचे सगळे अभंग त्यांनी लिहून काढले होते. त्यातले बरेच त्यांना पाठही होते. बाकीच्या महंतांना हा अभंग नवीनच होता, त्यामुळे कीर्तन खूपच रंगात आले होते. कीर्तनाचा पूर्वरंग झाला. बिभीषणाचे आख्यानही झाले. आरतीसाठी सारेजण उभे राहिले. समर्थ उद्धव स्वामींच्या जवळ येऊ लागले. पाहतात तो त्यांच्या पांढऱ्या शुभ्र वस्त्राला शेंदूर लागलेला. हा शेंदूर कुठला? नीट निरखले तर खुद्द मारुतीराया उद्धव स्वामींच्या कीर्तनाला हातात झांज घेऊन उभ्याने साथ करीत आहेत. उद्धव स्वामींच्या त्या भावतन्मय आणि प्रासादिक कीर्तनामुळे मारुतीची निश्चल मूर्ती नाचू लागली, डोलू लागली. समर्थांच्या सांगण्यावरून सर्वांनी प्रथम सत्राणे उड्डाणे हुंकार वदनी ही मारुतीची आरती म्हटली.
त्यानंतर समर्थ म्हणाले, उद्धवा, येथून पुढे बसूनच कीर्तन करीत जा. आज मारुतीरायांना जवळजवळ 5 तास उभे राहून झांज वाजवावी लागली, तेव्हा बसूनच कीर्तन केलेले बरे. स्वामींची आज्ञा प्रमाण असे म्हणून उद्धव स्वामींनी समर्थांना साष्टांग नमस्कार घातला. तेव्हापासून ते आजपर्यंत उद्धव मठाच्या परंपरेतील महंत बसूनच कीर्तन करतात. तसेच कीर्तनाच्या आधी व नंतर मागे वळून नमस्कार करतात. या पाठीमागे श्रद्धा अशी की ज्याप्रमाणे उद्धव स्वामींच्या कीर्तनाला मारुतीरायाने साथ केली, त्याप्रमाणे आपल्याही कीर्तनाला मारुतीराय साथ करीत आहेत. चाफळ मठातील उद्धव स्वामींच्या या कीर्तन प्रसंगांचे वर्णन करताना दास विश्रामधाम या ग्रंथात आत्माराम महाराज लिहितात, उद्धव बाबा थोर संत महंत, ज्याचे कीर्तनी नाचे हनुमंत, पाळूनिया आज्ञा समर्थ टाकळी माझी राहिला. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. श्री सद्गुरुनाथ रामदास स्वामी महाराज की जय. धन्यवाद.